हॅलो फ्रेंड्स, Hotel Abhi-Suchiमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी रेसिपी घेऊन आलेले आहे झणझणीत मस्त असा ठेचा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मी लोखंडी तवा घेतलेला आहे. तुम्ही लोखंडी तवा किंवा कढई घेतला तरी काय हरकत नाही. चा चार चमचे तेल ॲड करायचं आहे आणि त्यामध्ये पाच ते सहा मिरच्या चिरून घ्यायच्या आहेत मोठ्या मोठ्या आणि सहा लसणाच्या पाकळ्या, बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन चमचे जिरे, अर्धा चमचा हिंग पावडर. हे छान असं लालसर रंग येईपर्यंत मंद आचेवर छान असं भाजून घ्यायचं आहे. हा ठेचा चपाती भाकरीबरोबर खूप छान लागतो. आणि तुम्ही मीठ आत्तासुद्धा ॲड केलं तरी चालेल किंवा नंतर जेव्हा आपण ठेचतो ठेचा त्या त्यावेळीसुद्धा तुम्ही मीठ ॲड केलं तरी काही हरकत नाही. हे छान असं लालसर रंग होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर please like, share and subscribe. आणि असेच माझे नवनवीन अगदी घरगुती रेसिपी पाहायला आवडत असेल तर तुम्ही please like, share and subscribe आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका. हे बघा, छान असं लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इन्स्टंट ठेचा आहे, खूप वेळ लागत नाही. पटकन आपण भाकरी झाली की त्यामध्येच आपण हे बनवू शकतो. आणि छान असं खलबत्त्याच्या दगडानं हे ठेचून घ्यायचं आहे गॅस बंद करून. मी शेवटी मीठ ॲड केलेलं आहे, तुम्ही आत्ता मीठसुद्धा ॲड केलं तरी काही हरकत नाही. हे चवीनुसार आता मीठसुद्धा मी ॲड केलेलं आहे. आणि आता पुन्हा एकदा छान असे एकजीव करून घेऊन आपण छान असे ठेचून घ्यायचं आहे. मिक्सरला ग्राइंड करू नका, चव छान येत नाही. अशा पारंपरिक पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा, चव खूप छान लागते. त्याच्यासोबत भाकरी, कांदा आणि ठेचा तुम्ही सुद्धा खाऊन टेस्ट नक्की करा. बाय.